नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता तुमच्यासाठी सर्वात अतिशय गुड न्यूज आली आहे. बघा आता पीक विमाचं वाटपाचं वितरण सुरू करण्यात येत आहे आणि त्यानिमित्तानं आता सगळ्यांना पैसे मिळणार आहात बघा. आणि ते किती मिळणार आहात आणि कधीपासून मिळणार आहात तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला खूप मजा तर येणार आहे आणि फार तुम्हाला लाभ बी मिळणार आहे बघा. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता सर्वाधिक पीक विमा वाटपाची तारीख देण्यात आली आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे की राज्यातील 16 जिल्ह्यामध्ये एकूण जूनपासून पीक विमाचे वाटप सुरू करण्यात येत आहे, पण हे लवकरात लवकर तारीखही देण्यात येत आहे बघा. आता येणाऱ्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार या जिल्ह्यामध्ये 25% पीक विमाची रक्कम वितरित करण्यात जाणार आहे बघा. आता विशेष म्हणजे पावसाच्या खंडामुळे ज्या जिल्ह्यामध्ये पिकाचे नुकसान झालेले आहे आता त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा रकमेचा लाभ मिळत आहे. आणि आता दुसऱ्या टप्प्यातनी विमा वाटप पीक विमा कंपनीचे दुसऱ्या टप्प्यात एकूण 48,12,000 रुपये देण्यात आले आहे बघा. आता शेतकऱ्यांना 10,58,000 रुपये वितरित करण्याची योजनाने सांगितले होते बघा.
ये वीडियो।
तर विशेष म्हणजे की रक्कम थेट लाभार्थींच्या शेतकऱ्याच्या बँक खात्यातच जमा होणार आहे. पण आतापर्यंत विमा कंपनीचे एकूण 19 कोटी रुपये वितरित करण्याचे मान्य केले होते बघा. आणि जिल्ह्यानुसार लाभार्थ्यांना निधीचे वाटप नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक 3,50,000 लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना 15 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. पण आता जळगाव जिल्ह्यातनी 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटीचा लाभ मिळणार आहे बघा. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये आता 2 कोटी 31 लाख शेतकऱ्यांना आता बघा 160 कोटी रुपयांचा लाभ मिळणार आहे. आता जिल्ह्यानुसार बघा आता 1,82,000 लाभार्थ्यांना आता सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांना किती पैसा मिळणार आहे बघा. आता 1 कोटी 1 लाख रुपये त्यांना मिळणार आहेत बघा. आता सातारा जिल्ह्यातनी 40,000 शेतकऱ्यांना किती मिळणार आता 6 कोटी त्यांना मिळणार आहेत. आता सांगली जिल्ह्यामध्ये त्यांना 58 शेतकऱ्यांना आता त्यांना 22% मिळणार आहे. आणि आता बघा प्रत्येक लाभार्थ्यांना आता निधी बीड जिल्ह्यानुसार त्यांना आता किती निधी वितरित केले जाणार आहे बघा. आता जिल्ह्यातनी 7,70,574 शेतकऱ्यांना 2 कोटी 141 कोटीचा लाभ मिळत आहे बघा. आणि आता बुलढाणा जिल्ह्यातनी 36,000 शेतकऱ्यांना आता 1800 कोटी मिळणार आहे बघा. आता अकोला जिल्ह्यातनी आता जास्त तुम्हाला 1,77,000 लाभार्थी आता बघा. आता त्याला 97 कोटी मिळणार आहे, त्यांना वाटप सुरू होणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात मात्र सर्वात कमी 258 लाभार्थी आहे, पण त्यांना 13 लाख रुपयाचाच निधी मिळत आहे. आणि जालना जिल्ह्यातनी आता 3,70,000 शेतकऱ्यांना आता 160 कोटी रुपयाचा परभणी जिल्ह्यातनी आणि या जिल्ह्यातनी लाभ मिळणार आहे बघा. आता आता दुसरा जिल्हा बघा, शेतकऱ्यांच्या 52 कोटी रुपयाचा लाभ होणार आहे. आता बघा, आता प्रत्येक शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार. आता तुम्हाला जिल्ह्यानुसार तुम्हाला सांगले, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात असाल तर तुम्हाला सांगले. आता तुम्ही एवढ्या जिल्ह्यापैकी तुम्ही जर असला तर तुम्हाला पैसे मिळू शकतात. तर आपलं तुम्हाला माहीतच झालं असेल. तर आपण भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा. तर भेटू.